प्रसिद्ध गायक आणि अभिनेते kishore kumar यांच्या चौथ्या मराठमोळ्या पत्नीविषयी तुम्हाला माहिती आहे का? kishore kumar म्हणजेच बॉलिवूडचे किशोरदा. अनेक सुपरहिट गाणी आणि चित्रपट त्यांनी दिले, तर तब्बल 4 लग्न देखील त्यांनी केली होती. त्यातीलच त्यांची शेवटची पत्नी म्हणजेच 70 ते 80च्या दशकातील लोकप्रिय अभिनेत्री लीना चंदावरकर. 70 आणि 80च्या दशकात अभिनेत्री अगदी लहान वयातच सिनेविश्वात प्रवेश करायच्या. बॉलिवूडमध्ये अशा बऱ्याच अभिनेत्री आहेत ज्यांनी लहान वयातच मोठं स्टारडम अनुभवलंय. त्यातीलच एक म्हणजेच लीना, जी वयाच्या 17व्या वर्षीच बॉलिवूडमध्ये आली आणि स्टार बनली. तर तिनं कमी वयातच लग्न करण्याचा देखील निर्णय घेतला होता. लीनाच्या सिने कारकिर्दीत ती यशाच्या शिखरावर असतानाच तिच्या वैयक्तिक आयुष्यात असे बरेच चढ उतार आले ज्यामध्ये ती इतकी अडकून गेली की त्यातून बाहेर पडण्याचा तिचा प्रत्येक प्रयत्न हा अयशस्वी ठरला. ही गोष्ट आहे kishore kumar यांच्या चौथ्या पत्नीची, अर्थातच किशोर वयातच सिनेविश्वात दाखल झालेल्या आणि स्टार बनलेल्या अभिनेत्री लीना चंदावरकर यांची. लीना 20 वर्षांच्या झाल्यावर त्या बॉलिवूडच्या टॉप अभिनेत्रींमध्ये सामील झाल्या होत्या. तर त्या पुढच्या काही वर्षांमध्ये त्यांनी हमजोली, मेहबूब की मेहंदी, मनचली आणि विदाई यांसारख्या सुपरहिट चित्रपटांमध्येही काम केलं होतं. लीना यांचे वडील सैन्यात अधिकारी होते आणि त्यांना लहानपणापासूनच चित्रपटांची आवड होती आणि त्यामुळेच लीना बॉलिवूडकडे वळल्या. लीना 1967मध्ये मसीहा या चित्रपटातूनच डेब्यू करणार होत्या, ज्यामध्ये त्यांच्यासोबत सुनील दत्त होते. पण शेवटी त्यांनी 1968मध्ये रिलीज झालेल्या मन की मीतमधूनच पदार्पण केलं. हा चित्रपट खूप गाजला आणि त्या रातोरात स्टारही बनल्या. त्यांनी काही चित्रपटांमध्ये काम केलं आणि त्यानंतर गोव्यातील राजकीय कुटुंबातील सिद्धार्थ बांदोडकर यांच्याशी लग्न केलं. लीना यांच्या आयुष्यात सगळं काही सुरळीत घडत होतं, पण त्यांचं नव्यानंच सुरू झालेलं वैवाहिक आयुष्य त्यांना फार काळ अनुभवता आलं नाही. लग्नाच्या अवघ्या वर्षानंतरच त्यांचे पती सिद्धार्थ यांचा अपघात झाला आणि त्यातच त्यांचं निधन झालं. या घटनेनंतर लीना मात्र पूर्णपणे तुटल्या होत्या. पण सिनेविश्वात त्यानंतर त्यांची हळूहळू kishore kumar यांच्याशी ओळख वाढू लागली आणि या ओळखीचंच रूपांतर प्रेमात झालं. त्या kishore kumar यांच्या प्रेमात पडल्या होत्या, पण लीना यांच्या घरच्यांना हे नातं अजिबातच मान्य नव्हतं. याचं कारणही तितकंच विशेष होतं, ते म्हणजे किशोर यांनी यापूर्वी 3 वेळा लग्न केलं होतं आणि लीना यांच्यापेक्षा ते तब्बल 20 वर्षांनी मोठे होते. लीना यांच्या या निर्णयाला घरच्यांचा पूर्णपणे विरोध होता. मात्र तरीही लीना आणि किशोर यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. लीना यांनी kishore kumar यांच्याशी लग्न केलं तेव्हा त्यात फक्त 30 वर्षांच्या होत्या, तर kishore kumar तब्बल 50 वर्षांचे होते.
1951मध्ये लीना यांचा जन्म झाला होता तेव्हा kishore kumar यांनी रुमा गुहा ठाकूरता यांच्याशी पहिलं लग्न केलं होतं. म्हणजेच kishore kumar यांचं पहिलं लग्न झालं तेव्हा लीना अवघ्या वर्षभराच्या असतील. तर 1958मध्ये kishore kumar आणि रुमा हे वेगळे झाले. त्यानंतर किशोर यांनी 1960मध्ये प्रसिद्ध अभिनेत्री मधुबालासोबत दुसरं लग्न केलं. मात्र काही काळानंतर मधुबाला यांचं निधन झालं आणि त्यानंतर 1976मध्ये त्यांनी योगिता बाली यांच्याशी लग्न केलं. तर 1978मध्येच हे दोघेही वेगळे झाले. त्यानंतर 1980मध्ये लीना किशोर यांच्या आयुष्यात आल्या. पण दुर्दैवानं लीना यांच्या आयुष्यात हाही संसार काही सुखाचा ठरला नव्हता. 1987मध्ये म्हणजेच लग्नाच्या काहीच वर्षांनंतर kishore kumar यांचं निधन झालं आणि लीना पुन्हा एकदा वयाच्या अवघ्या 37व्या वर्षीच विधवा झाल्या. त्यांना kishore kumar यांच्यापासून सुमित कुमार हा मुलगाही आहे. त्यानंतर लीना काही काळ चित्रपटांमध्ये परतल्या आणि ममता की छाओ या चित्रपटामध्ये दिसल्या. मात्र सध्या आणि मागील काही वर्षांपासून त्या लाईमलाईटपासून दूरच राहणं पसंत करतात. तर सध्या त्या मुंबईत राहतात. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.